वाळुंजवाडी गावचे सरपंच नवनाथ शेठ वाळुंज हे आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी आपल्या गणातून उभे आहेत, तर तू यंग जनरेशन म्हणून त्यांच्या बाबतीत काय सांगशील?
आता आमचे सरपंच म्हणजे मला तर मतदानाचा अधिकार हा फर्स्ट टाईम आहे, म्हणजे माझा आत्ताच अठरावे कंप्लीट झाले. तर यंग जनरेशन म्हणून माझं असं म्हणजे त्यांना पाहत आलो आहे मी नाही का. आमच्या गावात म्हणजे वाळुंजवाडीत अ, ग्रामपंचायत नव्हती. म्हणजे मी जसं ओळखतोय त्यांना तर त्यांनीच ग्रामपंचायत आमच्या म्हणजे वाळुंजवाडीवरती म्हणजे जर काय करून त्यांनी आणली. ते लोकनियुक्त सरपंचसुद्धा आले निवडून नाही का. पहिले आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत ते. त्यांनी केलं आमच्या गावची भरपूर अशी अ, हे केले त्यांनी, सुधारणा केलेली आहे. आमच्या गावात पहिले रस्ते नव्हते. आता मी राहतो, आम्ही राहिला आहे सगळ्यात शेवटच्या टोकाला. आमच्याकडं आत्तापर्यंत कोणता नेता आला नाही किंवा म्हणजे येतात पण ते कधी फक्त मतं मागायला. तर आमच्या सरपंचांनी आम्हाला तिकडं रोड केला आहे, म्हणजे व्यवस्थित डांबरी रोड केला आहे. रोड पण नव्हता आधी, पाऊलवाट होती तर गाडी जाईना असा रोड पण करून दिला आहे. तर म्हणजे एवढं आम्ही म्हणजे त्यांना ओळखतो नाही का, म्हणजे लहानपणापासून ओळखतो. पण आम्हाला म्हणजे कोण विचारत पण नव्हतं, तर आम्हाला त्यांनी महत्त्व दिलं. म्हणजे प्रत्येक माणसाला असं नाही का मग गावातलीच माणसं महत्त्वाची, त्यांच्यासाठी प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे.
त्यांना जनतेने निवडून का दिलं पाहिजे?
अ, जनतेने निवडून दिलं पाहिजे कारण असं आहे की हे बघा, आता उमेदवार तर भरपूर असतात, फक्त मत मत मागण्यापुरतं तुमच्याकडे येत आहेत आणि नंतर तर काय तुम्हाला विचारणार पण नाही. पण मी जसं त्यांना ओळखतोय आणि जसं त्यांच्यावरती एक विश्वास आहे, म्हणजे बघा फर्स्ट टाईम मतदान आहे तरी मला असं वाटतं का माझं मत त्यांनाच जाणार आहे. तर म्हणजे असं वाटतं की हे माणूस आपल्याला नाही कधी पण तुम्ही आत्ता पण म्हणजे ते निवडून आ- आले तर तुम्ही त्यांना फोन करा, आमचं असं असं काम आहे, ते तुम्हाला नाही कधीच म्हणणार नाही. ते शंभर टक्के त्यांचा प्रयत्न करणार का तुमचं काम झालं पाहिजे. तर असं कोण करत नाही, हा बघू करतो असंच बोलणारे सगळे असतात, पण करून देतो किंवा करण्याची इच्छा ही प्रत्येकाला नसते.
म्हणजे वाळुंजवाडीचा जसा त्यांनी विकास अडीच वर्षात केला तसं जनतेने पंचायत समिती गणात जर त्यांना निवडून जर दिलं तर ते विकास करतील.
शंभर टक्के जर त्यांनी जनतेला जनतेने जर त्यांना आत्ता जी निवडणूक आहे पंचायत समितीची, जर त्यांच्या ज्या गणातून ते उभे आहेत, पिंपळगाव तर्फे माळुंगे पंचायत समितीचा जो गण आहे, जर आपण त्यांना भरपूर असं मताने निवडून दिलं तर ते शंभर टक्के मी सांगतो की आत जसे आमचा गावाचा विकास झाला, तुम्ही जर आत्ता आमची ग्रामपंचायत पाहिली ना, अख्ख्या म्हणजे आंबेगाव तालुक्यात सुद्धा कोणत्या गावाची अशी ग्रामपंचायत नसेल, अशी ग्रामपंचायत आमच्या गावात उभी झालेली.
बरं, तू मतदारांना काय आव्हान करशील आता?
मतदारांसाठी सोपं आव्हान हे बघा, आमच्याकडे म्हणजे आमचे सरपंच मला माहिती आहे त्यांची म्हणजे आमचीच परिस्थिती पण एवढी नाही, त्यांची पण हे नाही आहे. तर लोक कशी आता मग आम्हाला जसं कळतंय तसं मतदानाच्या आधी मग ऐकून आहे फक्त आम्ही नाही का, का मतदानाच्या आधी पैसे वाटतायत कुठं असं तसं तसं काय त्यांनी मी सरपंचाला उभे होते, सरपंच केला उभे होते तेव्हा पण केलं नाही आणि आता पण करणार नाही. जे म्हणजे लोकांचा विश्वास आणि लोकांच्या मनात जो आदर आहे त्यांच्याबद्दल, त्यातूनच सर्व काही.
धन्यवाद.